नमस्कार सर्वांना, मराठी कथा Mumbaikar best या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. मराठी कथेला सुरुवात करूया. वो फिर नहीं आते. ऑफिसमधून आलो. पत्नी घर आवरत होती. बऱ्याच वस्तू माळ्यावरून खाली उतरल्या होत्या. अरे वा, गणपतीची तयारी वाटतं, असं तो म्हणाला. हो ना, म्हटलं जेवढी लवकर साफसफाई होईल तेवढंच चांगलं. गुड गुड, यंदा बरे, गणपती सोमवारी येणार आहेत. शनिवारी रविवारी अजून काम करता येईल. हो, सुट्टीच्या दिवशी तुमच्याकडे एक काम आहे. माळ्यावर ठेवलेले कॅसेटचे मोठे बॉक्स देऊन टाकायचे आहेत. मी थबकलो. जुन्या ऑडिओ कॅटे कॅसेट्स. माझं काळीज धडधडू लागलं. घरात कॅसेटच्या बॉक्सचा प्रश्न काश्मीरपेक्षाही नाजूक झाला होता. वर्षानुवर्षे त्यावर तोडगाच काढला नव्हता. स्वयंपाकघरातून आवाज आला, मागच्या वेळेला तुम्ही म्हणाला होता पुढच्या वर्षी त्याचं काहीतरी करून करू म्हणून. मी शांतपणे सोफ्यावर बसलो. एव्हाना घर आवरण्याला मदत करण्याची माझी मानसिक तयारी झाली होती. पण आता कॅसेटचा प्रश्न उपस्थित झाला आणि माझे सगळे अव अवसानच गळाले. जुन्या कॅसेट्स हा माझ्यासाठी खूप नाजूक विषय होता. खरं तर आता घरात टेपरेकॉर्डर राहिला नाही. त्यामुळे त्या कॅसेटचा काहीच उपयोग नव्हता. शिवाय आजकाल सर्व गाणी ऑनलाईन ऐकायला मिळतातच. त्यामुळे जुन्या कॅसेटची ही घरात आता एक अडचण झाली होती. ऑनलाईन गाण्याचे हे युग आहे हे मान्य आहे, पण मला कुठेतरी थोडीशी फारकत घ्यावी वाटते. म्हणजे असं की हॉटेलात राहिलं तर सर्व सोयी आयत्या मिळतातच की, पण त्यात घरासारखा आपलेपणा वाटत नाही. मेहनतीचे मेहनतीने जमा केलेल्या गाण्याचा कॅसेटचा आणि ऑनलाईन गाणी यात मला हाच फरक जाणवत होता. असो, एकदाचा सुट्टीचा तो दिवस आला. कॅसेटचे बॉक्स खाली उतरवले आणि देऊन टाकायच्या आधी सगळ्या कॅसेट पुन्हा एकदा डोळे भरून बघून घ्याव्याशा वाटल्या. पहिली कॅसेट हाताला लागली. अर्थ आणि साथ साथ. मी बघितले. कॅसेट कव्हर अर्ध्या भागात शब्दांना शबाना, राजकिरण, स्मिता आणि अर्ध्या भागावर फारुख शेख, दीप्ती नवल दीप्ती नवल. मी बराच काळ निरखत राहिलो. मला वाटू लागले ती कॅसेट हतबल होऊन जणू मला विचारत होती, कोई ये कैसे बताए के वो तन्हा क्यों है, वो जो अपना था वही और किसी का क्यों है, यही दुनिया है तो फिर ऐसी ये दुनिया क्यों है, यही होता है तो आखिर यही होता क्यों है. मी गहिवरलो. बदललेल्या टेक्नॉलॉजीने कॅसेट.
ना पार संपवून टाकले होते. एकेकाळी मनामनावर राज्य करणाऱ्या या कॅसेटच्या नशिबी आता टेपअभावी भणंग आयुष्य आले होते. मला वाटले, कॅसेटचा अधिकार जेव्हा सीडीने हिसकावून घेतला तेव्हा कॅसेटना तशाच वेदना झाल्या असाव्यात जशा अर्थमध्ये शबनमला झालेल्या असतात. यही होता है तो आखिर यही क्यों होता है? कॅसेट बघता बघता मी भूतकाळात गेलो. आमच्या घरी पहिला टेपरेकॉर्डर आला तेव्हा मी साधारण सात ते आठ वर्षांचा असेन. नॅशनल पॅनासोनिक कंपनीचा तो टेप होता. आडवा रेकॉर्ड आणि प्ले बटण एकदम दाबले की आवाज रेकॉर्ड होतो हे बघून मला खूपच गंमत वाटली होती. आम्ही सगळे हौसेने गाणी म्हणायचो आणि रेकॉर्ड करायचो. मला आवडीची गाणी टेप करून घ्यायचे दिवस आले. कॅसेट साठ किंवा नव्वद मिनिटांच्या असायच्या. कॅसेट विकत घेणे आणि त्या टेप करून आणणे हे थोडं खर्चिक असायचं. त्यामुळे एका वेळेला एकच किंवा दोन कॅसेट आणल्या आणल्या जायच्या. त्या कॅसेटमध्ये घरातल्या सगळ्यांच्या आवडीची गाणी अक्षरशः कोंबून भरलेली असायची. त्यामुळे सुरुवातीच्या काळात एक थीम किंवा एक मूड घेऊन गाणी टेप करावीत असा काही प्रकार नसायचा. मला आठवतंय, आमच्या एका कॅसेटमध्ये उगवला चंद्र पुनवेचा हे नाट्यसंगीत संपलं की लगेच मुकेशचं दीवाने से ये दीवाने से ये मत पूछो ये उपकार मधलं गाणं लागा लागायचं. त्यामुळे आजही मी जेव्हा उगवला चंद्र पुनवेचा ऐकतो तेव्हा त्याच्यानंतर दीवाने से ये मत पूछो हे गाणं ऐकायला मिळेल असं वाटतं. त्या काळी कॅसेट टेपमध्ये अडकायच्या आणि मग कॅसेटची हेडवर गुंडाळलेली रिबीन हळुवारपणे सोडवणे हा एक उद्योग असायचा. कॅसेट उघडण्यासाठी एक वेगळाच म्हणजे स्क्रूड्रायव्हर असायचा. तो नसेल तर घरातले चमचे उलट्या बाजूने स्क्रू ड्रायव्हरसारखे वापरायचे जायचे. रिबीन तुटली असेल तर ती स्किसपाटने जोडायची, मग हेड क्लीनर कॅसेट लावायची असा तो सगळा अर्ध्या तासाचा कार्यक्रम असायचा. मला वाटतं त्या रिबीनला मी जितक्या हळुवारपणे जपलं तितक्या हळुवारपणे मी पुढील आयुष्यात बहुतेक कोणतीही गोष्ट जपली नाही. हे सगळं करायला तेव्हा आवड होती आणि सवडही होती. आता सगळं जग सॉफ्ट झालंय आणि आजकाल हार्डवेअरमध्ये सहसा अडकत नाहीत. पण थोडक्यातली सॉफ्ट गुंतागुंत सोडवायला मात्र हेड क्लीनर शोधत वणवण भटकत असतो. एक एक कॅसेट आता बॉक्सच्या बाहेर येत होती आणि त्यासोबत माझ्या मनातील आठवणीसुद्धा. C. Ramchandra Shankar, Jaikishan Roshan, Vasant Desai, S. B. Burman, Salil Chowdhury, Jaidev Khayyam, O. P. R. D, L. P. Kalyanji, Anandji, Ravindra Jain, Rajesh Roshan अशा हिंदीतील कितीतरी संगीतकारांनी मला त्यांच्या बारीकसारीक खुबी दाखवून दिल्या. कॅसेटने माझ्याकडून वारंवार त्यांचे पाठ गिरवून घेतले आणि प्रत्येकाची स्टाईल कशी वेगळी आहे याची मला जणू शिकवणच दिली.
सहगल, रफी सहगल, रफी, किशोर, आशा, मुकेश, हेमंतकुमार, मन्ना डे, येशुदास, गीता दत्त, सुमन कल्याणपूर, सुधीर फडके किती वेगवेगळे आवाज, पण प्रत्येकाचा आवाज वेगळा आणि तो स्पष्ट ओळखू यायचा. मराठीतील हृदय नाट्य, दत्ता डावजेकर, सुधीर फडके, राम कदम, अनिल, अरुण यांचे श्रवणीय संगीत कॅसेटनेच ऐकवायचे ऐकवलेच. त्याशिवाय गदिमा, भा. रा. तांबे, आरती प्रभू, सुरेश भट यांच्या कवितांच्या रूपाने माझ्यावर कॅसेटमुळे संस्कार झाले. पुढे माझ्या भावंडांना गझलांची आवड झाली. त्यामुळे जगजीत, चित्रा, गुलाम अली, मेहंदी हसन, पंकज उधास, तलत अजीज, दिलराज कौर यांनी माझ्या आयुष्यात प्रवेश केला. त्यांनी येताच सोबत फिराक गोरखपुरी, सुदर्शन फकीर, मिर्झा गालिब, दाग, कतील शिफाई, निदा फाजली अशा दिग्गज शायर लोकांना आणले. मी त्या शायर लोकांच्या लेखणीने भारावून गेलो. गझल मला आयुष्याकडे बघायला एक वेगळा दृष्टिकोन दिला. कॅसेटनी माझ्यावर केलेले ऋण मी कदापि विसरू शकत नाही. माझ्या बहिणींना शास्त्रीय संगीताची आवड, त्यामुळे मालिनी राजगुरू, प्रभा अत्रे, किशोरी आमोणकर, भीमसेन जोशी, जसराज, अभिषेक यांचे सूर कॅसेटमधून माझ्या कानावर पडत गेले. शिवकुमार शर्मा, हरिप्रसाद चौरसिया, पन्नालाल घोष आणि झाकीर हुसेन यांच्या मैफिली घरबसल्या ऐकता आल्या. भावाच्या A B B A, Boney M, Bee Gees यांच्या कॅसेटनी मला लहानपणी वेस्टर्न म्युझिक म्युझिकची आवड लावली. पुढे कॉलेजात माझा मित्र जयंत याने ती वाढीस लावली. आज बीथोव्हन आणि मोझार्ट यांच्या symphonies, Beatles, Elton John, George Michael, Michael Jackson आणि मॅडोना यांची गाणी, क्लॉड Debussy, Golden Guitar, Giuseppe Kenny हे सगळे माझ्या आयुष्याचा एक भाग बनले आहेत. वऱ्हाड निघालंय लंडनला, पु. ल. वपु शंकर पाटील, द. मा. मिरासदार यांच्या कथाकथनाने घरबसल्या मला मनमुराद हसवले आणि हसवता हसवता कित्येक वेळा डोळ्यात पाणीसुद्धा आणले. लग्नानंतर घेतलेल्या दिलवाले दुल्हनिया ले जाएंगेच्या कॅसेटने मला अजूनच रोमँटिक केले होते. मुलगी जन्मली जन्मली, ती बोलू लागली. तिच्या बोबड्या बोलाला कॅसेटमधील बालगीतांनी शोभा आणली होती. कसं छान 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 मनीमाऊचं बाळ, कसं गोरं गोरं पान हे गाणं ऐकताच मी त्याकाळी तिच्याबरोबर लहान होऊन जात असे. रेडिओ आणि पुस्तक त्यांच्याबरोबर कॅसेटची माझी ऐकलेली सोबत आणि माझ्या आयुष्यातील त्यांचे योगदान माझ्या विसरण्याच्या पलीकडले आहे. एक एक कॅसेट बघताना माझ्या गतायुष्याचा पटच माझ्यापुढे उलगडत होता. किती आठवणी, केवढा खजिना, कसा तो टाकून द्यावा, पण आज नाईलाज होता. मी बॉक्स परत भरू लागलो. शेवटची कॅसेट हातात राहिली. ती बघितली. आपकी कसम.
मला आठवलं त्यातील जिंदगी के सफर में मध्ये तिसऱ्या कडव्याच्या आधी संतूर आणि तबला यांचा एक सुरेख पीस आर डी बर्मनने दिलाय. गाणं ट्रॅक सोडून थोडं बाजूला जातं आणि तो पीस संपला की परत ओरिजिनल ट्रॅकवर येतं. मी तो पीस कॅसेट रिवाईज करून करून ऐकायचो. ते आठवलं आणि मनात संतूर आणि तबल्याचा तो पीस परत वाजू लागला आणि आपसुकच गाण्याचं तिसरं कडवं ओठांतून बाहेर पडलं. सुबह आती है, रात जाती है, वक्त चलता ही रहता है, रुकता नहीं. एक पल ए ए एक पल में ये आगे निकल जाता है, आदमी ठीक से देख पाता नहीं और पर्दे में मंजर बदल जाता है. एक बार चले जाते हैं जो दिन रात सुबह शाम, वो फिर नहीं आते, वो फिर नहीं आते. गाण्याने मी भावूक झालो होतो. जुन्या आठवणींनी व्याकुळ झालेला राजेश खन्ना आणि मी यामध्ये त्या क्षणी काही फरक उरला नव्हता. मी जड मनाने बॉक्स उचलला आणि वळलो. पत्नी इतका वेळ हा सगळा प्रकार मागून गुपचूप बघत होती. माझे तिच्याकडे लक्षच गेले नव्हते. तिने एकवार माझ्या भरून आलेल्या डोळ्यांकडे बघितलं आणि माझ्या खांद्यावर हात ठेवून ती म्हणाली, राहू द्या तो बॉक्स, या वर्षी नको, आपण पुढच्या वर्षी बघू त्याचं काय त्याचं काय करायचं ते. असं म्हणून तो बॉक्स आम्ही परत ठेवला. ही कथा आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी, वाचण्यासाठी Mumbaikar best या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. वाचण्यामध्ये काही चुकीचं वाटलं असेल तर क्षमा करा, माफ करा, प्रतिसाद द्यायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.